दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबकेश्वर शहरामधील तहसील कार्यालयासमोरील मुख्य रस्त्यालगत असलेल्या गटारीच्या ढाप्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. गटारीवरील ढापे गटारीत पडून गटार उघडी पडली आहे. त्याकडे मात्र नगर परिषदेचे कर्मचारी, अधिकारी यांचे दुर्लक्ष होताना दिसून येते. जोपर्यंत या ठिकाणी एखादी घटना घडत नाही तोपर्यंत नगर परिषद याकडे लक्ष देणारच नाही का, असा सवालही उपस्थित होत आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये मंदिराकडे जाण्याचा हा मुख्य रस्ता असून या रस्त्याने हजारो भाविक पायी मंदिराकडे ये जा करत असतात. त्याचबरोबर वाहनांची सुद्धा या रस्त्याने वर्दळ असते आणि याच मुख्य रस्त्यावर गटारीवरील ढाप्यांची अशी दुरावस्था झालेली दिसून येत असल्याने नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.